नमस्कार. आज 5 मार्च 2025 मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संचलित अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या ठिकाणी नेहरू विज्ञान केंद्र आणि राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषद वरळी मुंबई यांच्या वतीने तसेच मराठा विद्याप्रसारक समाज संस्था नाशिक आणि मविप्र माजी विद्यार्थी संघ यांच्या वतीने आमच्या या निवासी आदिवासी आश्रमशाळेत इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनी अर्थात मोबाईल सायन्स एक्झिबिशन ही जी काही बस आहे ही या ठिकाणी शाळेत आलेली आहे. आणि आपण बघू शकता, शाळेच्या सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मांडलेले जे काही वेगवेगळे मॉडेल्स आहेत त्या मॉडेल्सचं विद्यार्थी निरीक्षण करतायत आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत. या बसमध्ये बाहेरच्या बाजूने वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेल बसवलेले आहेत, तसेच बसच्या त्या बाजूने देखील वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत आणि बसच्या आतमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारची मॉडेल आहेत. असे साधारणतः 10 ते 12 मॉडेल्स वैज्ञानिक तत्वांवर आधारित असलेल्या या प्रदर्शनीमध्ये आमच्या शाळेच्या सर्व शिक्षक, शाळेचे 510 विद्यार्थी अशा सर्वांनी सहभाग घेतला आहे. मराठा विद्याप्रसारक समाज संस्था आणि माजी विद्यार्थी संघ नाशिक, श्री सचिनजी पाचोरकर सर, प्रशांतजी निखाळे सर तसेच मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेचे शिक्षणाधिकारी माननीय ढोके सर, श्री लोखंडे सर तसेच संस्थेचे आदरणीय सरचिटणीस श्री नितीनजी ठाकरे यांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर व श्री दीपक कनसे पाटील सर यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.